या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
सोलापुरातील वैद्यकीय क्षेत्रातील प्रसिद्ध मेंदूविकार तज्ज्ञ अर्थात न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी बंदुकीच्या गोळ्या घालून आत्महत्या केल्याने खळबळ उडाली आहे. मोदी परिसरात असलेल्या वळसंगकर हॉस्पिटल येथे ते मेंदूविकार तज्ज्ञ अर्थात न्यूरोसर्जन म्हणून स्वतःचं मोठं हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमधून अनेकांवर त्यांनी उपचार केले आहेत. शुक्रवारी रात्री 8:30च्या सुमारास मोदी परिसरात असलेल्या सोनामाता शाळेजवळ असलेल्या बंगल्यात त्यांनी स्वतःवर गोळी मारून घेतल्याची माहिती कळताच डॉक्टर वळसंगकर परिवारातील सदस्यांनी घराकडे धाव घेऊन त्यांना तातडीने उपचारार्थ हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू असतानाच ते मृत झाल्याची माहिती पुढे येत आहे. घटना घडल्याची कळताच अनेकांनी वळसंगकर हॉस्पिटल आणि त्यांच्या निवासस्थानी गर्दी केली आहे. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. डॉक्टर वळसंगकर यांनी नेमकं एवढं टोकाची भूमिका का घेतली याबाबत सध्या चर्चा सुरू आहे. डॉक्टर वळसंगकर हे गेल्या 10-12 वर्षापासून मोदी परिसरात प्रशस्त असा वळसंगकर हॉस्पिटलची निर्मिती करून मेंदूवरील आजारांवर उपचार करत होते. डॉक्टर वळसंगकर हे पूर्वी पूर्व भागातील प्रसिद्ध असलेल्या श्री मार्कंडे सोलापूर सहकारी रुग्णालयात सेवा बजावली होती. नुकतेच लातूरचे पालिका आयुक्तांनी सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडून घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. सध्या त्यांच्यावर मुंबईत उपचार सुरू आहे. उच्चपदस्थ असलेल्या व्यक्तीकडून अशा टोकाची भूमिका घेणं ही चिंतेची बाब बनली. डॉक्टर वळसंगकर यांनी सोलापूर येथील DBF Dayanand college of arts and सायन्समध्ये शिक्षण घेतले आणि पदवी प्राप्त केली. विज्ञानाची पूर्व पदवी सन्मानाने उत्तीर्ण झाली आणि फ्री प्रोफेशनल सन्मानाने उत्तीर्ण झाली आणि वैद्यकीय शिक्षण सोलापूर येथील डॉक्टर VM medical कॉलेजमधून पूर्ण केले. त्यांनी अनुक्रमे शिवाजी विद्यापीठ आणि लंडनमधील रॉयल कॉलेज ऑफ फिजिशियनमधून MBBS, MD आणि MRCP पदवी मिळवली. ते मराठी, कन्नड, इंग्रजी आणि हिंदी या चार भाषांमध्ये त्यांचं प्रभुत्व होतं.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.